सतत सतत मुंबईला दिल्लीला गेलो आणि भारतीताईकडे गेलो. भारतीताईकडे गेल्यानंतर शेतकरी जवळजवळ पंधरा वीस शेतकरी घेऊन गेल्यानंतर भारतीताईला आमची ही अडचण समजून सांगितली का आमची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या जमिनी लिलावात निघाल्यात, शेतकऱ्यांच्या जमिनीला सातबाराचे सातबारावर नावं लागलेत, तेव्हा ही शेतकऱ्यांची अडचण तुम्ही सोडवली पाहिजे. याच्याकरता आम्हाला पंतप्रधान साहेब, अमित शहा साहेब, राष्ट्रपती साहेब यांची भेट घ्यायची आहे. तर आम्हाला दोन दोन मिनिटाची जरी भेट दिली तर आम्ही तुम्ही आमच्याबरोबर या, आम्ही त्यांना अडचण सांगू. पण आमच्या भारतीताईनं ते मान्य केलं नाही का तुम्हाला भेटता येणार नाही आणि शेतकऱ्यांचा कुठलाही प्रश्न सोडवता येणार नाही. हा प्रश्न आहे केंद्र सरकारचा, इथं केंद्र सरकारचं राज्य आहे, तुमचा प्रश्न राज्य सरकारमध्ये सोडवता येईल, तुम्ही मुंबईला जा. मग आम्ही आमच्या भारतीताईला सांगितलं, ताई तुम्हाला आम्ही दिंडोरी मतदारसंघातून याच्याकरता पाठवलंय केंद्रात का आम्ही या अडचणी सोडवल्या पाहिजे आणि आम्ही मतं दिलीत, आम्ही तुम्हाला केंद्रात पाठवलंय, तर तुम्ही सुद्धा धुडकावून लावता, हे बरोबर नाही. आणि तसंही जर म्हणलं तर सरकार दिल्लीलाही बीजेपीचं आहे, सरकार राज्यातही बीजेपीचं आहे, तुम्ही इथूनही काहीही करू शकता, तरी पण तुम्ही आम्हाला मदत करत नाही. त्याच्यामुळं आम्ही शेतकरी मंडळी सगळी या बाबतीत नाराज आहेत, कारण तुम्हाला आम्ही मतं दिलेत, आम्ही तुम्हाला दिल्लीला पाठवलंय, केंद्रात आम्ही पाठवलंय, आम्ही मतदार आहे तुमचे दिंडोरी मतदारसंघातले. शेतकरी त्यावेळेस होते बासष्ट हजार, आज थकबाकीदार शेतकरी आहेत दीड लाख. या शेतकऱ्यांनी जायचं कुठं, यांनी प्रश्न यांचा मांडायचा कुठं? तुम्ही जर मांडत नसले तर आम्ही शेतकरी मंडळी सगळी तुमच्यावर नाराज आहे.